नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्यातील अठ्ठावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या दोन वर्षाच्या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसान भरपाईची वाटप केली जाणार आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही नुकसान भरपाईची रक्कम वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीतील जी नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई होती याची रक्कम राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना त्यावेळीच मिळालेली होती. मात्र निधी अभावी किंवा इतरही काही कारणांमुळे राज्यातील बरेच शेतकरी या अनुदानापासून प्रलंबित राहिलेले होते आणि त्या शेतकऱ्यांना आता अनुदान वाटप केलं जाणार आहे. याच्यासाठीचा महत्त्वाचा जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नक्की कधीही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहे आणि राज्यातील कोणकोणते अठ्ठावीस जिल्हे पात्र आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या नुकसान भरपाईच्या लिस्टमध्ये तुमचा जिल्हा आहे का याची माहिती तुम्हाला पाहायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये पात्र असलेल्या संपूर्ण जिल्ह्यांची लिस्ट मी तुम्हाला दाखवणार आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप केलं जाणार आहे याच्याबद्दलच्या सविस्तर माहितीचा जी आर पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचे शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, शासन शुद्धीपत्रक काय आहे पहा. सन दोन हजार वीस ते सन दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाच्या दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम. अर्थातच मित्रांनो, दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या नैसर्गिक आपत्तीच्या नुकसान भरपाई वाटपाचा जी आर काढण्यात आलेला होता. सेम अशाच पद्धतीचा तो जी आर होता. त्या जी आरमध्ये सुद्धा संपूर्ण माहिती दिलेली होती, संपूर्ण जिल्ह्यांची लिस्ट दिलेली होती. मित्रांनो, फक्त त्या जी आरमध्ये एकशे सहा कोटी रक्कम मंजूर करण्यात आलेली होती आणि ही सुद्धा रक्कम शेतकऱ्यांना मदत वाटपासाठी कमी पडणार आहे असं लक्षात आल्यानंतर शासनाने हा सुधारित जी आर काढलेला आहे. आता एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एवढी मदत शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील नक्की कोणकोणते जिल्हे पात्र आहेत याच्याबद्दलची माहिती पहा. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर आणि मुंबई उपनगर, तसेच भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, नाशिक, धुळे, तसेच नंदुरबार, अहमदनगर, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, अमरावती आणि कोल्हापूर. मित्रांनो, हे अठ्ठावीस जिल्हे या नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. आता मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीससाठी कोणत्या जिल्ह्याला नुकसान भरपाई आहे, दोन हजार एकवीस मधील कोणत्या महिन्यातली कोणत्या जिल्ह्याला नुकसान भरपाई आहे, अशा पद्धतीची सविस्तर अशी माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला वाचायची असेल तर या जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही हा जी आर नक्की डाउनलोड करा आणि सविस्तरपणे तुमच्या मोबाईलमध्ये पहा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या दोन वर्षाच्या कालावधीतील नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाईच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती, जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.